राज्यामध्ये मंत्रिमंडळ विस्ताराची चर्चा सध्या होताना दिसते. पावसाळी अधिवेशनाआधी मंत्रिमंडळ विस्ताराची शक्यता वर्तवली जाते. फडणवीस आणि शिंदेकडील काही खाती इतरांकडे देणार का असा सवाल सुद्धा सध्या उपस्थित होतोय. तर राज्यात मंत्रिमंडळ विस्ताराची चर्चा आता रंगताना दिसते. पावसाळी अधिवेशनाआधी मंत्रिमंडळ विस्ताराची शक्यता वर्तवली जाते. अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे. शिवाजी, राज्यात मंत्रिमंडळ विस्ताराची चर्चा सध्या होताना दिसतेय, काय घडामोडी घडतायत?
मंत्रिमंडळ विस्ताराची चर्चा जेव्हापासून निकाल आलाय लोकसभा निवडणुकीचा तेव्हापासून सुरू आहे. मात्र सगळ्यात मोठी मेघ जी आहे राष्ट्रवादीची आहे. राष्ट्रवादीकडे मंत्रिमंडळ विस्तारामध्ये देण्यासाठी खातीच नाही आहेत. एकूण 29 मंत्री जर पाहिले तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळात आहेत त्यांच्यासह. मात्र जेव्हा मंत्रिमंडळ विस्तार झाला होता, अजित पवार यांना सोबत घेतलं, त्यांना 9 खाती देण्यात आली होती. 9ही खाती ही cabinate दर्जाची आहेत आणि जर आता मंत्रिमंडळ विस्तार करायचा ठरला तर त्यांच्याकडे cabinate एकही खातं शिल्लक नाहीये इतर मंत्र्यांना देण्यासाठी. दुसरीकडे विचार केला तर शिंदे यांच्याकडे महत्त्वाची मुख्यमंत्री म्हणून जी खाती त्यांच्याकडे आलेली आहे, पर्यावरणासह राजशिष्टाचार यासारखी जी खाती असतात ती तसं जर पाहिलं तर मुख्यमंत्र्यांकडे असतात. मात्र राजशिष्टाचार हे खातं देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःकडे घेतलेलं आहे. दुसरा मुद्दा यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आहे, संदीपान भुमरे यांचे लोकसभेवरती निवडणुकीमध्ये विजय झाले आहेत, ते एक खातं शिल्लक आहे आणि मुख्यमंत्र्यांकडे इतर जी खाती शिल्लक आहे ती देखील ते इतर मंत्र्यांना देऊ शकतात. त्याचबरोबर जर पाहिलं तर भाजपकडे तर खात्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये भर आहे मोठ्या प्रमाणात जर पाहिलं तर, कारण राधाकृष्ण विखे असो, देवेंद्र फडणवीस असो यांच्यासह इतर मंत्र्यांकडे 2-2 खाती आहेत, 2पेक्षा अधिकही खाती आहेत. त्यामुळे भाजपसाठी अडचणीचं नाही आहे की मंत्रिमंडळामध्ये इतर खात्यांना समावेश करून घेताना, मंत्र्यांना समाविष्ट करून घेताना कोणती खाती द्यायची. मात्र खरा प्रश्न असणार आहे अजित पवार यांच्यासाठी आणि गेल्या काही दिवसांपासून अजित पवार यांच्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांचा एक खासदार निवडून आला, त्यांचा इतर इतर पक्षांना काही उपयोग झाला नाही असं देखील म्हटलं गेलं आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती अजित पवार यांचा जर मंत्रिमंडळामध्ये समावेश करून घ्यायचा ठरला तर त्यांच्या मंत्र्यांना राज्यमंत्री पद द्यावे लागतील त्यांच्याच खात्याचे. आणि एकूण मंत्रिमंडळाचा विस्तार जर पाहिला तर एकूण संख्येच्या जी विधानसभेची सदस्य संख्या असते त्याच्यामध्ये 15% अधिक नसावा असं कायदा सांगतं. म्हणजे 288च्या 15% अधिक मंत्रिमंडळ असू नये. त्यामुळे आता हा जो मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे त्यामध्ये अजित पवार यांच्या गटाला निश्चितपणे नाराजीला सामोरं जावं लागेल. त्यांच्या पक्षामध्ये आणखी एकदा नाराजीचा एक फटका त्यांना बसू शकतो. शिवसेनेमध्ये तीच परिस्थिती आहे, मात्र 1-2 खाती जे आहेत ते ॲडजस्ट करू शकतात मुख्यमंत्री, कारण संदीपान भुमरेंचे एक खातं शिल्लक आहे, दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्याकडे काही खाती आहेत, ती या खात्यावरती समाविष्ट जो आहे ते करू शकतात, काही राज्यमंत्रीपद. अशा पद्धतीने समसमान खाते वाटप करताना shivsena किंवा भाजपला फारशी अडचण नसेल, मात्र अजित पवार यांच्या पक्षाला मोठ्या अडचणीला सामोरं
निश्चित शिवाजी, त्यामुळे आता मंत्रिमंडळ विस्ताराबाबत काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.